नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पवारांवर टीका करणाऱ्यांवर बोलताना युगेंद्र पवारांनी काकालाच फटकारलं. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस येथील मारकडवाडीत ईव्हीएम समर्थनार्थ काल भाजप आणि महायुतीची जाहीर सभा घेतली. यावेळी गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांवर सडकून टीका केल्याचं पाहायला मिळालंय. शंभर शकुनी मेल्यावर एक शरद पवार जन्माला आलाय असं म्हणत गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांचा एकेरी उल्लेख केला होता. या संदर्भात युगेंद्र पवार यांना सवाल केला असता त्यांनी प्रत्युत्तर देताना आपले काका आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना चांगलं सुनावल्याचं पाहायला मिळाले. गोपीचंद पडळकर काय बोललं हे मी ऐकलं नाही असं म्हणत शरद पवार गटाचे नेते युगेंद्र पवार यांनी भाजपचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या टीकेवर भाष्य केलंय. युगेंद्र पवार पुढे नाव न घेता असंही म्हणाले, त्यांच्याकडून आम्ही वेगळं काही अपेक्षित करत नाही. वाईट याचं वाटतं कारण ते महायुतीत आहेत. महायुतीत राष्ट्रवादी पक्ष देखील आहे, त्यांनी यावर आक्षेप घेतला पाहिजे, कारण शरद पवार हे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि मोठे नेते आहेत. राज्यातील आणि देशातील लोक त्यांचा आदर करतात. ही महाराष्ट्राची संस्कृती नसल्याचं युगेंद्र पवार म्हणाले. तर मंत्रिमंडळ विस्ताराबाबत प्रश्न विचारण्यात आला असता युगेंद्र पवार म्हणाले, तीन पक्षांनी मिळून एकत्रित सरकार स्थापन केलंय, त्यांच्याकडून बहुमत आहे, त्यामुळे त्यांना वेळ लागत असावा असा टोलाही त्यांनी लगावलाय.
वाईट काय वाटतं की ते आता महायुतीमध्ये आहेत आणि राष्ट्रवादी पण आता महायुतीचा भाग आहे. राष्ट्रवादी म्हणजे त्यांची राष्ट्रवादी. त्यांनी काहीतरी तिथं आक्षेप घेतला पाहिजे, त्यांनी काहीतरी तिथं बोललं पाहिजे, कारण शेवटी पवार साहेब एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहेत, एक मोठे नेते आहेत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. लोक त्यांना तिथं रिस्पेक्ट करतात आणि त्यांच्याबद्दल किंवा कुठल्याही ज्येष्ठ नागरिकाबद्दल असं बोलणं हे महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि महाराष्ट्राला ते आवडत नाही.
महाविकास आघाडीचे खासदार भाजपच्या संपर्कात आहेत अशी चर्चा रंगू लागलेली आहे आणि त्याला भाजपचे कशामुळे झाला असावा आणि खरं.
आता खरं तर ते संपर्कात असतील नसतील मला ते माहिती नाहीये. मी खरं तर इथं फक्त बारामतीतच लक्ष घालतो, पण मला वाटत नाही की ते संपर्कात असतील. काही ठराविक लोक चर्चा करत पण असतील, पण चर्चा जरी आपण केली त्याच्यात चुकीचं काय? म्हणजे फक्त आपण बोलतो किंवा चांगले संबंध एकमेकांशी ठेवतो म्हणजे लगेच आपण त्या पक्षामध्ये जाणार आहे किंवा आपण त्या युतीमध्ये जात असतो असं नाही ना.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आगामी आहेत. कशा पद्धतीने बारामतीमध्ये तयारी चालू आहे? लोकसभा झाली, स्थानिक
ते काय एकतर सगळं म्हणजे पक्ष आपला तुटल्यानंतर सगळे निवडणुका वरून खाली झाले किंवा तसं ते व्हायला लागले. लोकसभा पहिला आली, त्याच्यानंतर आपली विधानसभा आली आणि त्याच्यानंतर आता बहुतेक आपलं बारामती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, हे सगळे निवडणुका आता इथून पुढे येतील, कारखाने असतील. आणि आता आपल्याला हे सगळे निवडणुका ताकदीने तिथं लढवावे लागतील. आपल्या कार्यकर्त्यांना तिथं ताकद द्यावी लागेल. आपलं जे संघटन आहे ते आपल्याला इथं मजबूत करावं लागेल. नवीन लोकांना तिथं संधी द्यावी लागेल. स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना, युवकांना, युवतींना आपल्याला तिथं संधी द्यावी लागेल. त्यांची ताकद आपल्याला वाढवावी लागेल. आणि हे जर सगळं आपण करू शकलो, केलं तर आपोआप मग आपल्या पक्षाची ताकद इथं वाढेल.
कशा पद्धतीने तयारी चालू आहे?
नाही, अजूनपर्यंत त्यांनी ते निवडणुका अजून जाहीर केलेले नाहीयेत, अजून त्यांचे तारखा त्यांनी डिक्लेअर केलेले नाहीयेत. जेव्हा ते करतील तेव्हा आम्ही सगळे एकत्र बसू आणि आपल्याला कसं पुढे जायचंय त्या मीटिंगमध्ये आपण ठरवू.
पडळकर असेल, गोपीचंद पडळकर असेल, वारंवार हे टीका करतात, अशा वाचाळवीरांना आवर कधी बसेल?
काय जे महायुतीमध्ये आहेत, एका काळी जे आपल्यासोबत होते त्यांनी महायुतीच्या नेत्यांकडे असे तक्रारी केले पाहिजेत की ही भाषा आपण सहन करून घेणार नाही. शेवटी विरोधक असू दे किंवा जे आपल्यासोबत असू दे, असं बोललेलं कुणालाच आवडत नाही आणि महाराष्ट्राच्या जनतेलाही ते आवडत नाही. मला आश्चर्य काय वाटतं की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे अशी लोक निवडून येतात आणि चांगली माणसं ज्यांना आम्ही समजतो, जसे पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, राजेश टोपे साहेब असतील, ज्यांनी स्वतः कोरोनामध्ये एवढं चांगलं काम केलं, अशोक पवार साहेब असतील, बाळासाहेब पाटील असतील, चांगली लोक तिथं निवडून जात नसतात आणि अशी लोक तिथं आपल्या विधानसभेत जातात. हे कुठंतरी महाराष्ट्रामध्ये बदललं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि माझ्यासारखे अनेक युवकांचं हे मत आहे.
दादांचा आगामी काळात नागरी सत्कार बारामती मागच्या आठवड्यात मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, काय दादांची बोलणं झालंय का? परत पुन्हा एकदा विचारतो, नागरी सत्कार होतो बारामती.
शेवटी ते आता भरपूर वर्षापासून इथं ते निवडून येत आहेत, नाही असं नाही, त्याच्या आधी त्यांचा सत्कार झालेला आणि त्याच पद्धतीने आता ते सत्कार ठेवतील, त्याच्यात काही चुकीचं नाहीये किंवा गैर नाहीये. शेवटी विधानसभा निवडणूक ही झाली आणि आता त्यांचे सगळे कार्यकर्ते आता एकदम उत्साहित आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना हा सत्कार करायचा आहे, करावा असं वाटतोय. चांगली गोष्ट आहे, उलट तो त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे, त्यांनी करावं.
तुम्ही शुभेच्छा वगैरे दिल्या का? भेटला वगैरे का?
अजून मला खरं तर माझी भेटच झाली नाहीये. जर माझी भेट झाली तर शंभर टक्के मी शुभेच्छा देईन. आज मी खरं तर दिल्लीला जाणार आहे, कारण पवार साहेबांचा उद्या वाढदिवस आहे, त्याच्यामुळे त्यांना भेटण्यासाठी आता मी इथं निघालोय, दिल्लीला जाणार आहे. पण जर उद्या मला दादा कुठं भेटले किंवा जर बारामतीत भेटले, दुसऱ्या कुठल्या कार्यक्रमात भेटले तर नक्कीच शुभेच्छा देईन.
पवार साहेबांचा उद्या वाढदिवस आहे, कशा पद्धतीने आपण त्यांना शुभेच्छा देणार आहात?
बघा, ते आपल्यासाठी पवार साहेब आहेत, पण शेवटी ते माझे आजोबा पण आहेत, त्याच्यामुळे एक नातू म्हणून मी तिथं जातोय आणि एक नातू म्हणून मी त्यांना शुभेच्छा देणार.
कुठल्या स्वरूपात शुभेच्छा, काय काय भेट होते त्यांना? आजोबांना काय भेट?
भेट आता आपल्या आजोबांना आपण भेट काय देऊ शकतो, आता बघू, अजून तेवढा विचार केला नाही. त्यांच्याकडं असं देण्यासारखं काय म्हणजे आता विचार करावा लागेल.